नमस्कार, NEWS18महाराष्ट्रमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आता पाहूया आजच्या ठळकच्या बातम्या. सध्या नंदुरबार जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते नंदुरबार जिल्ह्यातील विविध ठिकठिकाणी कॉर्नर सभा घेत आहेत. त्या कॉर्नर सभेच्या एका सभेच्या
ती रिकामी कामनी ये काम करवानी करता. कारण कीच छ, आपो आदिवासी लोक सत ना, तिनी बंगलान हेटा जायने पची बी रहता तरू बिन तुमला डुकी हेराव. हो ती पची रहता, तरू ती काय बाहेर निघती ना हा. म्हणून तुम ये विचार करजे हो, आयो बायो हो, जे आम्ही आपला दयानंद दादा की देखांडो, कजी मणिपूरला घटना होईली आतली. आता आपण्याच आदिवासी बायोसला बट कपडा उतार टाकना त्या, कपडा उतारी ना, अन बट जंगलमा गले धरी तीन व्हिडिओ करत, अन तिनी पासलम जान काय काय बकऱ्यो पिछ. ती पद्धत ना या पुरुष लोक आपणे आदिवासी बायोसला अन वापरना. अन ती हिना गावितला संसद भवनमा तिला देना 35 मिनिटं बोलवाला. आता आदिवासीसना मुद्दो लेनी का मणिपूर बद्दल बोलनी का तिला लाज वाटू जाय, हिना गावित आदिवासी खान मी येती दुसरी समाजनी असं बायो होन. यो विचार करजा. आणि आज आपला तुम काय करत? मोदी, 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 मोदी करीन तिला सगळ्यां देखील मतदान करत. पण मोदी काय करणार आज आपणी करता? तुम काजियो घचडत का ना? तो काजियो घचडत तिना बी 5 रुपया तमाकनी पुडी मिळतीली, ती बी 10 रुपया में. आपला भाई बहन जे इमलने पुडी लेव लागे 5 रुपया मिळतील, ती बी आम्ही 10 रुपया, तिला बी टॅक्स लगा देना आज. आणि तेल साखर आज तिला बी टॅक्स लगा देना. आणि खरंच खरंच आको आपला ती रेशन मिळू लागी ना, ती रेशन ना बी 2 रुपये भावना आपला 35 किलो मिळू लाग, पण त्या बी 35 किलो कमी कर देनी. आणि आपला 5 किलो देतो मोदी भडवो, काय द्यायचं वो 5 किलो चोखा? चार पाच पोरे रहना ना, आपण एका ती विधवा बाई ना, ती एका तीन मराठीन खायले ते आपण 5 किलो इचडा आपला आदिवासी लोक खिचडी खात. आपण काम करणारे लोक असं आपला एकमेन भाकर मग काय होता, भाकर बांधले चालले खेतच मग. खेत मग जाऊ उपरात ते भाकर छोड द्या, आपण डायरी करते बाया होन. आता हिला लाज वाटू जाय आपली बेसन खाले ना, आम्ही काय खाल्लो असं तो का प्रत्येक माणूस ना घर प्रमुखनी नाव पर 150 रुपया टाकीस. म्हणजे एक महिना ना जो घर प्रमुख आपलं माटी नाही, तिनी नाव पर टाकी दी 150 रुपया, पाच माणसं राहण्याचं कतला मिळत वारू. आणि ते पैसे खावान करता आपला बँकाम लाईन लगाडू पडी. आपलं जर छाकले माटी राहणं तो ततोच खाली ततोच दारू पिली. तुमनी लोक काय येवाव ना बाया.
आता हिनो विचार करा करा, आदिवासीसनी दशा काय होई राहिली आता, ही दशा पलटवान करता आपण ही ठिकाण दणदणाट जाहीर सभा तुम्ही करणार असत, बटा गावना लोक जमा होणार. आता आपला विकास कोण करणार आच? इनी करता मोदी, मोदी, मोदी तो गाडा जाणार 15 लाख रुपया टाकू लागत, आज लोक टाकू ना 15 लाख रुपया. यो विचार करजा तुमु, आणि मोदी छोकरा देखील मतदान ना करवाना, ही पंजान चित्राल देखील मतदान करजा, आपलं गोवल दादो ये. ते गोवल दादो जर येना, आता प्रत्येक बाईनी खाता पर 1-1 लाख रुपया टाकावाचं एक वरीचनी काटा. बाई होती काय की देते? 1-1 लाख रुपया तो किसानी करता टाकावचं. आता आपण गरीब आदिवासी लोक काम करीनच खाजे ना. म्हणून प्रत्येक बाईनी खाता पर एक महिन्याना 8,500 रुपया तुमना पडी, म्हणून तुम्ही पंजाल मतदान करजा. आणि आरक्षण बद्दलच आपला ही धमडाई गावाचं किंवा प्रत्येक गावना ओबीसी लोक रहत आपलं, मराठे रहत, काही ओबीसी रहत. आता आरक्षण बद्दल आम्ही त्या सरांग्याचं, त्या सरांग्या बी खूप भेटना बिचारा, पण तिनं बद्दल आरक्षण तिला काय भेटून देना. यो देवेंद्र फडणवीस, मोदी सरकार, या खूप लबाड असत. आपलं भाईबंदसनी करता ते मराठे उठत ना बिचार. तिसला बी ना केसेस केसेस दाखल करणं, तिसनं लाठी चार्ज करणं, यो विचार करजा बाया होन. आणि आज यात मजूर देखवा जावा आपण. आता कामला जाजे आपला काय दे 150 रुपये रोज, 150 रुपये रोज कमावीन आपण सकाळी दिमायला येणं. आज किंमत देखा तुम धान्यसला 30 रुपये किलो आपला बाजारो भेट, 30 रुपये किलो आपला गहू भेट. आता ही दशा काय होई बाया होन? आणि ज्या गॅस सिलेंडर आम्ही ती हिना गावीत गेली ना आपला. आता काही ठिकाण गॅस सिलेंडर वाटली ती. आता बायसला काय दिली ती? गॅस सिलेंडर, गॅस सिलेंडर करणी आणि ते सगळे ती देण्याचं. ते सगळे काय मुलका पोळी फिरते फिरते आपण. ती गॅस सिलेंडर तर देव जोय ते. यो विचार करू जोय ते बाया होन. आणि तो विजय गावित, विजय गावित ना तो आदिवासी मंत्री असं ना. एक दाव आदिवासी मंत्री पहिले पाय आतलो विजय गावित काय देणार आपला? तैड बोकड, तैड डोबड, तैड गावड्यो. आता आम्ही काय घेतो आपला आदिवासी मुख्यमंत्री असं तर? आता यो विचार करजा, आय बाय होन, तुमला नम्र विनंती असं मला. आता आतली पाय जर गोवल दादाल पंजाल मतदान करण्या, आता निवडी येना, आता 1-1 लाख रुपया तुमनी खाता पडू. इन्कलाब, लाल सलाम.